हाय मित्रांनो, कसे आहात? झाला का चहा पाणी? हे बघा, मी आईला भेटायला आले कालच. हे बघा, माझं म्हणजे माहेर, माझं माहेर. हे माझे मिस्टर इथे बसले. हाय करा.
हाय मित्रांनो, काय ठळक दिसत नाही मोबाईल मध्ये आमच्या.
मोबाईल आमचं जरा हे आहे. ही माझी आई. हे बघा, हाय करा आई.
हाय हाय.
<laughs> हाय हाय. हे बघा, हॉल आहे. हे पूजा इकडे गेल्या. हे दिसतं का वरती? हे वरती माझे वडील.
काय करणार चमक आता? नाही, चॉकलेट आहे.
मित्रांनो, नाही बघा,
खावा चॉकलेट आहे. नाही चिटकत. नाही चिटकत, खावा.
भाऊ गेलाय सासरवाडीला, त्याच्यामुळं आई एकटीच आहे. तो येणार आहे उद्या परवा मला भेटायला. दुपारीच खूप नारळ काढले. व्हिडिओ काढायचा होता पण चार्जिंगच नव्हती. नाही तुम्हाला दाखवलं असतं नारळाचं झाड पण. उद्या दाखवते बाहेरचं मी बॅकग्राऊंड. काय म्हणता बाकी? आईकडं आले बरं वाटतं मित्रांनो भेटायला. 2 वर्षातून आले. नवऱ्याने काय आणलं नव्हतं. पूजा बोला, पूजा पण आले, आम्ही पूजाला पण घेऊन आलो. पूजा हाय करा.
हाय.
बोला. आम्हाला बोलायला नाही येत एवढं, आम्हाला शॉर्ट व्हिडिओ आवडतो.
आमच्या लाईफला.
हे माझ्या मिस्टरला येतं लागलं. बोला हिरा तुम्ही.
हाय मित्रांनो, कसा आहात?
बोला यांच्या संग.
बघा कॅमेरा खराब झालाय, पण चालू आहे थोडं थोडं. बायको म्हणली बना बोला जरा थोडं थोडं, मग बोलतोय. नारळ वगैरे खाल्ले तर आता अंड्याची पोळी केली, आता खायचंय. रात्री रात्रभर प्रवासामध्ये थकलो होतो, 6ला उठलोय. मग बायकोचा चेहरा किती काळा पडलाय आत्ताच.
मी आले गोरी झाली मित्रांनो, तिकडं काळा होत.
आगीत नाही दिसत, क्लिअर कर तिकडे पलीकडे चमकतंय.
हे बघा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा मी तिथं छान का इथं छान, काळी का गोरी दिसते, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. हे म्हणते काळी पडले इथं आल्यावर, नाही मी गोरी झालेली आहे. तिकडं खूप काळी होते गावामध्ये, ते शेतामध्ये, ते कामाला जाऊन, ते कांदे लावून. <laughs> बोला.
आता थोड्या वेळाने जेवण करायचंय. हिला लागली भूक, कवळ वाढलं लागते तिच्या पोटात.
नाही एवढं लवकर नाही, 8-9ला जेवतो आम्ही.
9ला बरं, 8ला जेवण.
8ला.
आणि इकडे पूजाबाई बसली, तिच्या पोटात आकडा पाडलाय.
पूजा बायला एवढं उशीर जेवायचं सवय नाही तर ती खाऊन झोपायचं सवय. तेव्हा तिकडे आमच्या सासूबाई बसल्या दिसत्या का तुम्हाला? बघा ती बी लय गारवा नाही, थंड काकडून गेले त्या, त्यांना गाव सुटत नाही.
थंडीला वाजते आईला, त्याच्यामुळं ती कुठं जात नाही. तिला बोलवलं होतं ये मला भेटायला, पण तिला थंडीचं सहन होत नाही, त्याच्यामुळं आम्ही चाललो टाईम काढून.
मग आम्ही चाललोय.
म्हणलं चला भेटून पण येऊ आईला, कारण की तिला खूप थंडी वाजते, ती प्रवास करत नाही थंडीचा. मग आम्हीच केला थंडीचा प्रवास.
रात्रभर आम्ही बिहाराला लाकाबुकी घालून आलोय.
<laughs> झेलम झेलम
एका बिहारला
झेलम एक्सप्रेस ह्याने आलोय,
लय गर्दी झेलममध्ये, सगळे बिहारी लोक जागा पण देत नव्हते एकदम. आम्ही तर कसं आलो आमची आम्हाला माहिती.
दाखला दाखली.
म्हणून तर मी येत नाही गर्दीत
कसं आलो पूजा, जागा होती का?
जागा नव्हती, पॅक होती.
चढून देते ना काय नाही, काढ वाटत नसतं मध्येच मोबाईल वाजत.
सगळे बिहारी, हरियाणा, कुठं काय कुठं चालले होते ते,
बिहारला होतो.
गुजरात थार एक.
लांब होते झेलम झेलम. मग असा प्रवास होता आमचा. खूप व्हिडिओ काढणार होतो पण त्या गर्दीत कुठं काय
थकलो होतो. 5:30ला उठली आज, 5:30ला झोपेत ना जेवले बी नाही, तसे झोपले खाऊन
<laughs> गावठी भाषा ऐका मित्रांनो.
वरटण करून झोपली तशीच वास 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 करून अंगावर पांघरून बिंघरून करून मस्त झोपली होती.
<laughs> मग रात्री झोपच नव्हती, आम्हाला यायला टाइम झाला, मग जेवण, मग झोपलं, मग 12 वाजले होते.
5:30ला उठवले. 2 दिवस आंघोळ नव्हती केली, आज आंघोळ केली चांगली म्हणून गोरी दिसायला लागली. पहिले बिगर आंघोळीची आलती वास वास करत,
नाही हो मित्रांनो, किती खोटं बोलता.
आंघोळ नाही काय नाही. मी काय दिसते बारा, ही कशी काळी झाली.
ते गोरे आहेत ना.
कोण छान दिसतं मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा मला. हे कमी.
हां
<laughs>
तिथंच म्हणणार आहे ती मित्र.
बरं ठीक आहे, नंतर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्या दाखवते मी सगळं बाहेरचा नजारा. टेरेसवर जाते मस्त. आता काही चार्जिंग नाही आहे, अंधाराचा चेहरा नीट पण दिसत नाही.
बाय, चला good night.
Okay bye, good night, take care. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.